आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव श्रीमंत तगडूशेठ हलवाई ट्रस्ट सुवर्णयुक्त तरुण मंडळातर्फे गणेश रुग्णसेवा अभियानांतर्गत एक दिवसीय मोफत महारोगी शिबिराचं आयोजन शिरूर श्रीमंत तगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुक्त तरुण मंडळातर्फे एकाच छताखाली विविध चौसष्ट विभागांच्या माध्यमातून महारोगी शिबिरात बारा हजार सातशे एकोणसत्तर जणांची विनामूल्य तपासणी आणि उपचार करण्यात आले हे महाआरोग्य शिबीर श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे रस्त्यावरील प्रांगणात आयोजित करण्यात आले होते या शिबिरात पुण्यासह राज्याच्या विविध भागातून आलेल्या रुग्णांच्या आरोग्याची तपासणी काळजी घेत विविध साहित्य आणि औषधे वाटप करण्यात आले या महारोग्य शिबिरात एकोणसाठ रुग्णालय आणि पाच संस्थांचे चारशे पाच तज्ञ कार्यकर्ते शिबिरात अखंड सेवा देत होते या महारोग्य शिबिराचं उद्घाटन श्री गजानन महाराज संस्थान शेगाव गोपाळ गीते यांच्या हस्ते झाले उद्घाटनाप्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी सरचिटणीस आणि आमदार हेमंत रासने यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते या महारोग्य शिबिरात हृदय आजार कर्करोग किडनी नेत्र आजार दंत उपचार स्त्री रोग लहान मुलांच्या शस्त्रक्रिया अपंगांना मोफत जयपूर फ्रूट वाटप रक्त तपासणी रक्तदान शिबिर ईएनटी आयुर्वेदिक होमिओपॅथी उपचार अस्थिरोग विविध थेरपी रेडिओलॉजी श्रवण आणि स्पीच थेरपी उपचार विनामूल्य करण्यात आले महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग पुणे महानगरपालिका विविध योजनांचा लाभ कसा याची माहिती देखील देण्यात आल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी सांगितले मागील वर्षी तब्बल बहात्तर रुग्णांना आरोग्य सेवा देण्यात आली तर त्याआधीच्या वर्षी एकेचाळीस हजार आठशे मदत करण्यात आली आहे यापुढेही अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं या, या महारोग्य शिबिराला उत्तम प्रतिसाद मिळाला वर्षभरात ट्रस्टची संलग्न विविध दोनशे तेवीस रुग्णालय आणि विविध संस्थांमधून आरोग्य सेवा दिली जात आहे जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांना मोफत आरोग्य शिबिर आणि विविध शाळांमध्ये आरोग्य शिबिराच्या माध्यमातून देखील ही सेवा दिली जाते श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे आरोग्य सेवेचे कार्य उत्तम असून अधिकाधिक लोकांना याचा लाभ व्हावा असे सदिच्छा या शिबिरास उपस्थित युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र ग्राहक पत्रकार संरक्षण माहिती अधिकारी संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश महिला संघटक श्रीमती वर्षा नाईक यांनी व्यक्त केले मध्ये दगडूशेठ हलवाई गणपती यांनी एक महा महाआरोग्य शिबिर प्रदान केलेलं आहे पुणे शहरातल्या व इतर भागातल्या गोरगरीब जनतेसाठी या आरोग्य उपक्रमाचा चांगला लाभ लोकांनी घ्यावा ह्याच्यासाठी आ, आ, आरो मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कात्रज ओरा ओरा मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल कात्रज और, आणि श्रीमंत दौडशे अल्वे गणपती ट्रस्ट यांच्या वतीने हा कार्यक्रम घेतलेला आहे माझे सहकारी मित्र डॉक्टर रंगरेजा सतीश अप्पा तावरे आणि बंगाळे बंगाळे सर या, रेडेकर रेडेकर सर यांनी हा जो इतका सुप्त उपक्रम कार्यक्रम घेतलेला आहे मी तुम्हाला एकच सांगू शकतो मी एकच सांगू शकतो की मी एकनाथ शिंदे साहेबांचा सा खास हितचिंतक आहे त्यांनी महाराष्ट्रभर आरोग्य आरोग्यसेवेला प्राधान्य दिलं आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आरोग्य शिबिराचं आयोजन होत असतं आणि ज्या ज्या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं तो आमचा श्वास आहे तो आमचा ध्यास आहे ह्या हिशोबाने आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी यांच्याबरोबर सहकार्य करत असतो आणि लोकांना ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या त्या सुविधा देण्याचा प्रयत्न करत असतो आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई ह्या सर्व योजना मोफत गोरगरिबांसाठी राबवते तर मी ह्या मंडळाचा एक कार्यकर्ता कार्यकर्ता छोटासा म्हणून मला पण एक सार्थ अभिमान आहे जय गणेश जय गणेश जय गणेश एकनाथ शिंदे साहेब सांगतात त्याप्रमाणे आरोग्य आपल्या दारी याचा पुरेपूर उपयोग किंवा पुरेपूर पावलावर पाऊल ठेवून चालणारं कार्य म्हणजे श्रीमंत दगडूशेठ ट्रस्ट आणि सुवर्णयुक्त तरुण मित्र मंडळ आणि त्यांचे सर्व सहकारी करत असतात त्याबद्दल पुरुष एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद धन्यवाद आभार संत लाईफ प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे पुणे ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संत लाईव्ह न्यूज चॅनल यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा